कौसडीजवळ कार पलटी, एक जखमी. jintur तालुक्यातील कौसडी गावाजवळ कार पलटी होऊन एक जण जखमी झाल्याची घटना दिनांक 4 मे शनिवार रोजी सकाळी 7 वाजण्याच्या सुमारास घडली. अनंत बाबूराव गिरी, वय वर्ष 59, राहणार सावरखेडा, तालुका जिल्हा हिंगोली, कार अपघातात जखमी झाले आहे. अनंत बाबूराव गिरी हे MH 15 DC 2000 या क्रमांकाच्या कारमधून सावरखेडा येथून कुपटा, तालुका सेलू येथील नातेवाईकाकडे जात होते. बोरी कौसडी रस्त्यावर असलेल्या बसवेश्वर नगरजवळ वळण रस्त्यावर खडी पडल्याने कार पलटी होऊन रस्त्याच्या कडेला असलेल्या नाल्यात जाऊन पडली. रस्त्यावर प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी व स्थानिक ग्रामस्थांनी अनंतगिरी यांना ऑटोमधून बोरी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. गिरी यांच्या कुपटा येथील नातेवाईकांना संपर्क साधून बोलवून घेतले. डॉक्टरांनी प्रथम उपचार करून पुढील उपचारासाठी परभणी येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. आनंदगिरी यांचा परभणी येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. कार पलटी झाल्याने कारचा समोरील भाग चकनाचूर झाला असून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. कौसडी बोरी रस्त्याचे डांबरीकरण नुकतेच झाल्याने या रस्त्यावरून वाहने भरधाव वेगाने चालवण्यात येत आहे. यामुळे अपघात घडत आहे. अपघाताची माहिती बोरी पोलिसांना मिळताच बीट जामदार सिद्धार्थ कोकाटे यांनी जखमी झालेल्या आनंदगिरी यांची खाजगी रुग्णालयात भेट घेतली.